गुड मॉर्निंग आई. हो हो, आत्ता जस्ट आंघोळ केली. बर बर. मी नाश्ता बनवते हा.
आंघोळ केल्याशिवाय किचनमध्ये जायचं नाही.
आई, आपलं ते छोटंच कुकर आहे खाली, मोठं कुकर आहे का? बरं बरं, कुठे ठेवलंय ते? बरं बरं.
वरती ठेवलेलं आहे ते कुकर.
आई, आपल्याकडे मेथीच्या भाजीमध्ये वरतून कूट घालतात का? हो, आमच्या तिकडे घालतात. बरं बरं. आई, भातामध्ये वरतून मीठ घालतात का?
हो, घाल घाल.
बरं बरं, ठीक आहे. पटापट स्वयंपाक करावा लागेल, नाही तर आई ओरडते. सॉरी आई. हो.
सुनबाई, काय झालं? व्यवस्थित काम कर ना.
आई, साबुदाणा कुठल्या डब्यात ठेवलाय? बर बर. आणि ते लाल तिखट हळद मसाला डब्बा कोणता आहे?
अगं सुनबाई, वरतून 3 नंबरचा डब्बा.
बर बर, ठीक आहे, ठीक. आणि चहामध्ये तुम्हाला साखर किती लागते?
फिक्का कर चहा, मला फिक्का चहा आवडतो.
गोड चहा आवडतो का फिक्का चहा आवडतो? साखरेचा डब्बा कोणता आहे? आई, पनीरच्या भाजीमध्ये दही घालू का? हो, आमच्या इकडे घालतात.
हो, घाल ना.
बर बर. हो. आणखीन काय बनवायचंय?
तुला काही घरच्यांनी शिकवलं का नाही? सगळंच मला विचारते.
आई, स्वयंपाकमध्ये आणखीन काय बनवायचंय? हो, डाळ भात लावलंय. हो, बर बर. आणि पुऱ्या काढायच्या आहे का? बर बर, पोळ्याच करायच्या आहे का मग? ठीक आहे ठीक आहे. आई, दुधाचं पातेलं फ्रीजमध्ये ठेवू का?
अगं बाई, तुला काय करायचं ते कर.
नाही, आमच्या इकडे ठेवतात. ठीक.
अगं बाई, तुला काय करायचं ते कर.
पाणी फ्रीज मधलं आणू का तुम्हाला, का साधं आणू? आई, संध्याकाळच्या टायमाला झाडून घेऊ का? बर बर. आई, आम्हाला फिरायला जायचं होतं, जाऊ का?
हो, जाय बाई जाय.
ते तुम्ही मला विचारल्याशिवाय काही करायचं नाही असं म्हटलं होते ना तुम्ही, म्हणून विचारलं. बर बर. आई, माझं डोकं खूप दुखतंय, गोळी घेऊ का डोक्याची?
हो, घे बाई गोळी घे. तुला सांगून मला पस्तावा आलाय.
आई, मला भूक लागली, मी जेवण करू का? मला तहान लागली, मी पाणी पिऊ का? बर बर. गॅसवर दूध दूध ठेवलेलं आहे, गॅस बंद करायला जाऊ का?
काय डोक्याला वैताग झाला या सुनाचा.
हा, झाडून घेतलंय, हा केर भरून टाकू का? आई, खूप बोर होतंय, आपण पिक्चर बघायचा का? मी टीव्ही लावू का?
हो, लाव टीव्ही.
आई, गरम गरम पण होतंय, फॅन लावू का?
हो, लाव ग बाई फॅन. लई गुणाची माई सून.
आई, ते शेजारचे काकू तुम्हाला बोलवत आहे, त्यांना सांगू का तुम्ही घरात आहे म्हणून?
नको सांगू.
बरं बरं. आई, पाणी प्यायचंय, पाणी पिऊ का? आई, माझं डोकं खूप दुखतंय, मला चक्कर येते, मी खाली पडू का?
देखी देखी कोसवत माय काय उपाधी करली निविनी अशी.